जय भीम. डोळ्यातील आसवांना वाहण्याची मुभा आहे, डोळ्यातील आसवांना वाहण्याची मुभा आहे. बाबासाहेब, तुमच्यामुळे आज मी इथे उभा आहे. जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, ज्यांनी आपल्या 86,000 शिलालेखाच्या माध्यमातून बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार, आपली मुलगी संघमित्रा, मुलगा महेंद्र याला श्रीलंकेमध्ये पाठवलं, संपूर्ण जगामध्ये बौद्ध धर्माचा प्रसार करण्याचं काम केलं, असे चक्रवर्ती सम्राट राजा सम्राट अशोक, संत शिरोमणी जगद्गुरु तुकोबाराय, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, हिंदवी स्वराज्याचे संकल्पक कुळवाडी कुळभूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, छात्रवीर छात्रतेज राष्ट्रवीर छत्रपती संभाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजश्री शाहू महाराज, हातामध्ये लेखणी घेऊन ज्यांनी अन्यायाच्या छाताडावर तांडव नृत्य केलं असे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षणाची गंगा ज्यांनी प्रत्येकाच्या घराघरामध्ये पोहोचवली आणि आपल्या घरातील प्रत्येक स्त्री शिक्षित झाली, त्या प्रत्येक स्त्रीला शिक्षित करण्याचं काम ज्या महामानवांनी केलं, ज्या दाम्पत्याने केलं, ते क्रांतीसूर्य ज्ञानसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीमाई, माता रमाई, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, लोकशाहीर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे, तंट्या भिल्ल, बिरसा मुंडा आणि ज्या ज्या महामानवांनी लोककल्याणाचं काम केलं, समाज उद्धाराचं काम केलं, त्या सर्व महामानवांना या जयंतीच्या निमित्तानं मी अभिवादन करतो, वंदन करतो, नमन करतो. खर तर मला उबाळे साहेबांनी जेव्हा मीटिंग ठरली या आठवड्यापूर्वी आणि सहज मी त्यांना भेटण्यासाठी गेलो आणि त्यांना माझा एक व्हिडिओ दाखवला मंत्रालयातला की साहेब अशा पद्धतीनं आपलं काम चालू आहे, मी सूत्रसंचालन करतो, वक्ता म्हणून काम करत नाही. मग साहेबांनी ऐकलं, तुम्ही आता भाषण केलं पाहिजे, ही जबाबदारी तुमच्यावरती आहे. भाषण करण्याची जबाबदारी त्यांनी माझ्या खांद्यावरती दिली, म्हणून आज मी तुमच्या समोर या ठिकाणी उभा आहे.
संत तुकाराम महाराजांच्या ज्ञानाने, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाने, महात्मा फुलेंच्या संघर्षाने, राजर्षी शाहू महाराजांच्या परिवर्तनाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या कर्तृत्वाने पावन झालेल्या या भूमीत जयंती महोत्सव समिती शहाड आयोजित हा सार्वजनिक जयंती महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय बन्सी गाडेजी, या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लाभले आणि ज्यांनी थोडक्यामध्ये मार्मिक असं भाषण केलं, मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये साहेब तुमचं भविष्य उज्ज्वल आहे असं म्हणलं तर वावगं ठरू नये. असे कार्यतत्पर, कार्यकुशल समाजसेवक मोहनजी कोनकर साहेब, या कार्यक्रमाचे प्रमुख सल्लागार डॉक्टर प्राध्यापक अरविंद उबाळेजी, माननीय मिलिंद सावंतजी, उपाध्यक्ष चंद्रमणी मोहितेजी, विकास उबाळेजी, रवींद्र जावळेजी, रतन पटाईजी, BM तायडेजी, संजय शार्दुलजी, दिनेश कांबळेजी, सुनील जाधवजी. आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्या ज्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतलेली आहे ते सन्माननीय राहुल डोळसजी, किरण गवारेजी, सागर निकमजी, जयसिंग काशेजी, ससानेजी, भिंगारदेवेजी, वर्धेजी, गायकवाडजी, तेलूरजी आणि उदय कांबळेजी. प्रत्येकांचं नाव या ठिकाणी मी घेतोय कारण कार्यकर्ता म्हणून मी सुद्धा काम केलंय. आता प्रत्येकांचं नाव घेतलेलं आहे. आता मेन मुद्द्याला आपण येऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती अत्यंत उत्साहामध्ये या ठिकाणी आपण साजरी करत आहोत. या देशामध्ये 195 देश आहेत. या 195 देशापैकी 152 देशामध्ये माझ्या बाबासाहेबांची जयंती अत्यंत उत्साहात साजरी केली जाते. ही माझ्यासाठी अभिमानाची बाब आहे. एका महापुरुषाने म्हटलेलं आहे बाबासाहेबाबद्दल, दीपविले कैक ज्ञानी माझ्या धुरंधरानी, दीपविले कैक ज्ञानी माझ्या धुरंधरानी, इतिहास घडविला माझ्या युगंधरानी. कधी आस नाही केली श्रीमंतीच्या धनाची, कधी आस नाही केली श्रीमंतीच्या धनाची, फुलविली बाग ऐसी येथे परिश्रमाची. दुःखाला झेलणारा काळाला छेदणारा, दुःखाला झेलणारा काळाला छेदणारा, गुणवंत पाहिला मी अन्याय झुंजणारा. विसरून गेला शेवटी जातीयतेची ज्वाला, विसरून गेला शेवटी जातीयतेची ज्वाला, भीमराव माणसाला माणूस करून गेला, भीमराव माणसाला माणूस करून गेला.
तुम्हाला आम्हाला माणूस करण्याचं काम ज्या भीमरावांनी केलं, ज्या बाबासाहेबांनी केलं, त्या बाबासाहेबांचा जयघोष या ठिकाणी झाला पाहिजे की नाही? झाला पाहिजे की नाही? आवाज येत नाही पाठीमागून. झाला पाहिजे की नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. पाठीचा कणा ताठ करा, मी सोडणार नाही. संधी दिलेली आहे, त्याचं सोनं कसं करायचंय मला माहिती आहे. थोडक्यातच बोलेन, मार्मिक बोलेन. साहेब, मी घोषणा यासाठी दिली. घोषणा दिल्यानंतर माणसांचं रक्त सळसळतं, सळसळल्याला रक्त गरम होतं, गरम झाल्यावर रक्त उकळतं आणि या उकळलेल्या रक्तामधूनच क्रांती निर्माण होते. आज आपल्याला हातामध्ये ढाल आणि तलवार घेऊन क्रांती निर्माण करायची. जर मी असं म्हटलं, हातामध्ये ढाल आणि तलवार घेऊन क्रांती निर्माण करायचंय, तर काय होईल हो? जर तुम्ही माझं ऐकून हातामध्ये ढाल आणि तलवार घेऊन क्रांती निर्माण करायचा जर विचार केला, तर भारतीय दंड संहिता, Indian Penal Code, section 153A, disturbing the public peace, सार्वजनिक शांततेचा भंग केल्यामुळं तुम्हाला 3 वर्षाचा कारावास किंवा द्रव्यदंड, नसेल तर दोन्ही ही शिक्षा होईल. जर इंटेन्शन वेगळं असेल रस्त्यावर येण्याचं, 504, 506, 268 आणि शस्त्र कायदा 1959 नुसार म्हणजे आर्म्स ऍक्ट, ते वेगळं आणखी लागेल. ही काळाची परिस्थिती आहे. मी तुम्हाला मुद्द्यावरती घेऊन येतो की आपल्याला हातामध्ये ढाल आणि तलवार घेऊन क्रांती निर्माण करायचा हा उच्चार मी या ठिकाणी केला. साहेब, काळ जसा जसा बदलत गेला तशी साधना सुद्धा बदलत गेली. आज आपल्याला ढालीच्या ठिकाणी पुस्तक आणि तलवारीच्या ठिकाणी लेखणी घेऊन विचारांची क्रांती निर्माण करायची आहे. आता विचारांची क्रांती निर्माण करायची म्हणजे काय करायचंय हा प्रश्न आपल्याला पडतोच ना. विचारांची क्रांती निर्माण करायची म्हणजे काय करायचं आहे? आज आपण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती साजरी करत आहोत. 3 जानेवारीला आपण सावित्रीबाईची जयंती साजरी केली. 12 जानेवारीला राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांची जयंती साजरी केली. स्वामी विवेकानंद जयंती साजरी केली. 19 फेब्रुवारीला शिवजयंती आपण साजरी केली. संत सेवालाल महाराजांची जयंती साजरी केली.
आपण महात्मा फुलेंची जयंती साजरी केली, आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत आहोत. काय करत आहोत आपण? हा प्रश्न आपल्याला पडला पाहिजे. हा जयंती करण्यापाठीमागचा उद्देश आपल्याला कळणं जास्त गरजेचं आहे. जे वर्षभरामध्ये आपल्या बुद्धीला जो गंज चढलेला आहे, जे आपली बुद्धी सडलेली आहे, त्या बुद्धीला चमचमीत चकचकीत करण्याचं काम या जयंतीच्या माध्यमातून होत असतं. माझा प्रश्न मूळ आहे, आपण जयंती का साजरी करायची? महामानव जन्माला आले म्हणून का? त्यांनी चांगलं कार्य केलं म्हणून का जयंती साजरी करायची? काय वेगळेपण होतं त्या महामानवामध्ये आणि महामानवामध्ये आपल्यामध्ये काय वेगळेपण आहे का? इथं जे महामानव आपल्या समोर ठेवलेले आहेत त्यांच्यामध्ये तुमच्यामध्ये काय वेगळेपण आहे का? आपल्यासारखेच आहेत ना. हात आहे, पाय आहे, कान आहे, नाक आहे, डोळे आहे, सेम आपल्यासारखं साम्य आहे. मग वेगळेपण काय आहे? फक्त एकच वेगळेपण आहे माणसा माणसामध्ये, ते आहे विचारांचं वेगळेपण, कृतीचं वेगळेपण. नुसतं कृतीचं नाही, विचारांचं नाही, आचरणाचं सुद्धा वेगळेपण. आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना, हा उत्सव या ठिकाणी साजरा करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला जो विचार आहे तो विचार आपल्याला डोक्यात घ्यायचा आहे. तो विचार नुसता डोक्यात घ्यायचा नाहीये, तो विचार आपल्याला आचरणात आणायचा आहे. तरच खऱ्या अर्थानं या जयंतीचा उद्देश या ठिकाणी साध्य होणार आहे असं मला या ठिकाणी वाटतं. मग ही जयंती साजरी करत असताना मी प्रामुख्याने बाबासाहेबांच्या काही गोष्टी या ठिकाणी सांगणार आहे. बाबासाहेबांची पार्श्वभूमी, बाबासाहेबांनी केलेलं कार्य आणि आपण बाबासाहेबांकडून काय शिकलो, हे महत्वाचे मुद्दे आहेत. बाबासाहेबांनी एक सगळ्यात महत्वाचं शस्त्र दिले साहेब आपल्याकडे, लेखणीचं. लेखणीचं एक सर्वात महत्वाचं शस्त्र दिलंय. ज्या ज्या ठिकाणी आपण अडखळतो, ज्या ज्या ठिकाणी आपण नडतो, त्या ठिकाणी ते शस्त्र वापरायचं. त्या ठिकाणी मी असं म्हणेन, नडले जरी हजारो, नडले जरी हजारो, शब्दाने ठार करतो. नडले जरी हजारो, शब्दाने ठार करतो, तलवारींची गरज काय, मी लेखणीने वार करतो, मी लेखणीने वार करतो. ही लेखणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आणि आम्हाला दिलेली आहे.
त्या लेखणीचा उपयोग, त्या लेखणीचा वापर आपल्या आयुष्यामध्ये कसा करायचा आहे हे आपण स्वतः समजून घ्यायचं. मी तुम्हाला मगाशी सांगितलं बाबासाहेब का घडले, बाबासाहेबांची पार्श्वभूमी, बाबासाहेबांकडून काय शिकणं आपल्याला गरजेचं आहे. मी थोडं जरा पार्श्वभूमीकडे जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पूर्ण नाव मी विचारलं तर कोणीही सांगेल, पटकन सांगेल. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, 14 एप्रिल 1891, कुणालाही माहिती आहे. पण साहेब प्रशासनामध्ये काम करतोय, प्रशासनामध्ये काम करत असताना नवीन शासन निर्णयानुसार आपल्याला नाव सांगण्याची पद्धत आता बदलावी लागेल. 14 मार्च 2024 शासन निर्णय आहे आणि त्या शासन निर्णयानुसार आता आपल्याला आपलं नाव सांगण्याची पद्धत बदलायची. जर आपण मागच्या मंत्रिमंडळामध्ये प्रत्येक मंत्र्यांनी जी शपथ घेतली ती शपथ कशी घेतली जरा आठवलं, जरा भूतकाळात गेलो तर आपल्या लक्षात येईल. फडणवीस साहेबांनी शपथ घेतली होती, मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतो की जर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री पूर्ण नाव घेऊन शपथ घेत असतील तर आपल्या बापाचं सुद्धा नाव घेत असताना, आपल्या बापाचं सुद्धा नाव सांगत असताना आपण पूर्ण का सांगू नये? सांगितलं पाहिजे. आणि आता येणाऱ्या काळामध्ये ज्या कोणी महिला असतील आपल्या बाळांचा जन्मदाखला काढत असताना सुद्धा त्या जन्मदाखल्यावरती शासनानं कंपल्सरी केलेलं आहे की त्याच्यावरती आईचं नाव असणं गरजेचं आहे, with Aadhaar card, Aadhaar card number सहित. मग आपल्या बाबासाहेब आंबेडकरांचं नाव काय हो? ते आता आपण सांगत असताना काय सांगितलं पाहिजे? काय सांगितलं पाहिजे? डॉक्टर भीमराव भीमाई रामजी आंबेडकर. आता हे सांगणं गरजेचं आहे आपल्याला. हे आजच्या जयंतीपासून लक्षात ठेवा, म्हणजे तुमच्या बुद्धीला घासण्याचं काम सुरू झालेलं आहे. आता मला भूतकाळाकडे जात असताना मध्ये मध्ये हा किस्सा आठवला म्हणून सांगितला. मी बाबासाहेबांचा इतिहास तुमच्या समोर सांगणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लहानपणी भिवा म्हटलं जायचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लहानपणी भिवा म्हटलं जायचं. जेव्हा ते शाळेत जायला लागले तेव्हा त्यांना भीमराव म्हटलं गेलं. भिवा, भीमराव. नंतर त्यांच्या शिक्षकांनी त्यांचं आडनाव बदललं, ते भीमराव आंबेडकर झाले. नंतर त्यांनी उच्च शिक्षण घेतलं, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर झाले. नंतर त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. बौद्ध धर्म स्वीकारल्यानंतर काय झालं? बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब भीमराव रामजी आंबेडकर.
त्याच्यानंतर भारतरत्न दिला. भारतरत्न दिल्यानंतर आपण म्हणा काय लागलो? भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर भीमराव भीमाई रामजी आंबेडकर. आता आपण काय म्हणतो? विश्वरत्न महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. इतिहास कुठून सुरू झाला बघा, दोन नावापासून सुरू झालेला. भिवा, भिवापासून महामानवापर्यंतचा इतिहास आहे. हा इतिहास साधा साधा इतिहास नाहीये मित्रांनो. हा इतिहास घडवण्यासाठी बाबासाहेबांनी काय काय केलंय, हा इतिहास जेव्हा आपण वाचेल ना, आपल्या तळपायांची आग मस्तकाला जाईल. बाबासाहेबांनी काय केलं हे तुम्हाला सांगितलं गेलं हो, तर बाबासाहेबांनी काय गमावलं हे आपल्याला माहिती आहे का? बाबासाहेबांनी काय गमावलं? लहानपणी बाबासाहेबांनी आपली आई गमावली. लहानपणी बाबासाहेबांनी आपली आई गमावली. तरुणपणामध्ये बाबासाहेबांनी चार मुलं गमावले. तरुणपणामध्ये बाबासाहेबांनी चार मुलं गमावले. नावं सांगता येतील आपल्याला? रमेश, गंगाधर, राजरत्न, ज्याच्यावर बाबासाहेबांचं नितांत प्रेम होतं. राजरत्न मृत्यू पावल्यानंतर बाबासाहेबांना अस्वस्थ वाटत होतं. हा जो मी डोलारा उभा केलाय तो कुणासाठी उभा केलाय? त्याच्यानंतर एक चौथी मुलगी होती, इंदुबाई. या चार मुलांना मुकावं लागलं. आपला घरामध्ये मुलगा जरी आजारी पडला ना साहेब, आणि आपण काम करत असताना आपल्या कार्यालयामध्ये घरून फोन आला, मला मुलगा आजारी पडलेला आहे, त्याला ताप आहे, तरी पण आपल्याला अस्वस्थ होतं हो. आपलं मन लागत नाही. कधी मी घरला जाऊ, कुठली लोकल पकडू, लवकर गेलेलं बरं राहील, बाबा ते बरा होईल की नाही. म्हणजे हा इतिहास फार भयानक आहे. तुम्ही आम्ही इथं सन्मानानं जगतोय, आनंदाने जगतोय. असं म्हटलं जातंय की घेतो तो श्वास आणि खातो तो घास, तो बाबासाहेब तुमच्यामुळं. पण हा घास घेत असताना, हा श्वास घेत असताना बाबासाहेबांनी जे बलिदान दिलेलं आहे ते आपण विसरता कामा नये विद्यार्थी मित्रांनो. हा जयंतीचा उद्देश त्या पाठीमागचा हाच आहे. बाबासाहेबांनी महान कार्य केले, तुम्हाला आम्हाला अनेक कार्यक्रमातून सांगितलं गेलेलं आहे. मी त्यांनी काय बलिदान दिलं हे का सांगतोय? कारण आपल्याला विसर पडत चाललेला आहे. बाबासाहेबांच्या विचारांचा विसर पडत चाललेला आहे. वामनदादा कर्डकांनी आपल्या कवितेमधून बाबासाहेब सांगत असताना खूप चांगल्या पद्धतीने सांगितलेलं आहे. आता या ठिकाणी गायनाची टीम आहे, कदाचित ते गीत गायलाही असतील. वामनदादा कर्डक म्हणतात, उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे.